हा, आम्ही आलो इकडे म, गेवराई तालुक्यामध्ये एक अ, शनी मंदिर आहे आणि ते शनी मंदिर भारतामध्ये एक एकाच ठिकाणी येते. म्हणजे अ, काय म्हणतात ना, लोक असं म्हणतात ना, धारणा असतात, लय शनी मागं लागलाय म्हणून असं म्हणते तर. आणि त्या धारणा असतात ना त्या त्यांच्या लोकांच्या, मग त्याच्यामुळं ती लोक दर्शनाला इथं येतात की आपल्या पाठीमागचं ग्रहण, अ, ग्रहदशा लागलेली आहे तर ती हां तर ती दूर व्हावी. आणि हे गोदावरीच्या नदीच्या किनारी आहे आणि त्याच्यामुळं खूप सारे लोक इथे दहावा करायला येत असतात, दहावा दहावा करायला येत असतात. आणि त्या दहाव्याचं जेवण आम्ही आता जेवतोय. <laughs> खूप गर्दी आहे,
चपात्या दाखवा.
खूप सारी गर्दी ना. आम्हाला असं वाटलं पंग पंगत असते काय की, पण नंतर आम्हाला कळलं की इथं दहावा असते आणि त्या दहाव्याला लोक येतात, तर त्याच्यामध्ये दहाव्याचं आम्ही जेवण जेवतोय.
तुम्ही पण जेवायला या आणि नक्की
आणि ह्या पंक्ती अ, वेगवेगळ्या लोकांच्या असतात, त्यांच्या त्यांच्या नातेवाईक. आम्हाला असं वाटलं की इथं ते ट्रस्टचं असतं काय की जेवण, तर तसं नाही आहे. तर ज्या त्या लोकांचे अ, हे असतं, दहाव्याचा कार्यक्रम असतो. तर मग आता आम्ही एका ह्याच्यासाठी आलो होतो, मग त्या निमित्तानं येता येता मग इकडं आलो, यांना द- न- दर्शन घ्यायचं होतं <laughs> आणि म्हणून मग आलो त्यांच्यासोबत. हा, आम्ही जेवतोय आता. प्रचंड गर्दी असते. राक्षस भुवन शनीचे असं ते गावाचं नाव आहे आणि हे ट्रस्ट आहे, त्याच्यामुळे अं, काय मंदिराचं जे आहे ना, तर हे ट्रस्ट आहे, त्याच्यामुळं अं, इथे अं, ज- खूप सारे लोक येतात. मी पहिल्यांदा आले इकडे.
खूप गर्दी, प्रचंड.
खूप गर्दी आहे. आणि माझा असा गैरसमज झाला की अरे इथं पंगत असते काय की ट्रस्टच्या वतीने, आणि नंतर कळलं की अ, इथं अ, दहावा करण्यासाठी दशक्रिया विधी जे म्हणतो ना आपण, तर ते करण्यासाठी लोक इकडे येतात. आणि अ, मग हे ते अ, दहाव्याला आलेल्या लोकांच्या जेवणाचे आपापले लोक ते करतात. आणि आम्ही आम्हाला माहीतच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही पंगत म्हणून बसलो होतो. तर अ, पण जेवू घातलं त्यांनी. असं. नारायण तिकडे बसलेत. हा.